गेले वर्षभर मोठा गाजावाजा करून काम सुरू असलेल्या तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाला करूळ येथे भेगा पडल्या आहेत. ठेकेदाराच्या सुमार कामगिरीचं पुन्हा एकदा दर्शन झालंय. पाहूयात.
कोकण व पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणाऱ्या तळेरे कोल्हापूर या राष्ट्रीय महामार्गाच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे. त्यातील दुसऱ्या टप्प्यात मंजूर झालेल्या नाधवडे ते गगनबावडा या रस्त्याचं काम पूर्णत्वास येत आहे. या कामासाठी सुमारे दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर झाले होते. यामध्ये महत्त्वाचा करूळ घाटाचा देखील समावेश होता. हे काम आता अंतिम टप्प्यात आलंय. आता तिथून वाहतूकही सुरू झाली आहे. या मार्गावरून सुमारे चौतीस हजार मेट्रिक टनाची वाहतूक होते. प्रवासी वाहतुकीसोबतच मोठ्या प्रमाणावर माल वाहतूक याच मार्गाने होते. मात्र मार्ग वाहतुकीसाठी सुरू होऊन पंधरा दिवस उलटण्याआधीच रस्त्याला भेगा पडल्या आहेत. करूळ घाट पायथ्याशी खडकवाडी नजीक हा प्रकार घडला आहे. सुमारे वीस ते तीस मीटर लांब अशी भेग पडली आहे. हाच प्रकार आणखी एका ठिकाणी झाला आहे. पावसाळ्यात या भेगा धोकादायक ठरण्याची शक्यता अधिक आहे. सध्या ठेकेदारानं त्यावर तात्पुरती मलमपट्टी केली आहे. मात्र ठेकेदाराच्या सुमार कामाचं दर्शन पुन्हा एकदा झालं आहे. मागील वर्षी याच घाटात पहिल्याच पावसात या ठेकेदाराने नव्याने बांधलेली संरक्षण भिंत देखील कोसळली होती. त्यामुळे एकंदरीत या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत साशंकता निर्माण होत आहे.